आठवीमध्ये जी एक्झाम होते NMMS, यामध्ये त्यांनी घवघवीत असं यश मिळवलेलं आहे. जोरदार टाळ्या पाहिजे सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी. Congratulations to each and every one, every student and all the families and to their parents. Congratulations, a big congratulations to everyone. Thank you. And now I'm announcing a next names. जसं मी अनाऊन्स करते तुम्ही समोर यायचंय. मुजमुळे शुभम, मुजमुळे शुभम इकडे येऊन थांबायचंय. थांब. मोहिते वैष्णवी, मोहिते वैष्णवी, खोजे समृद्धी, खोजे समृद्धी, सार्थक लांडे, सार्थक लांडे, केदार सिद्धांत, केदार सिद्धांत, मस्के उत्कर्ष, मस्के उत्कर्ष, जाधव युवराज, जाधव युवराज, नरसे सार्थक. Done, thank you. सर्व विद्यार्थी मित्रांनी त्या साईडने उतरायचंय, खाली साईडने मी जायचंय. नरसाळे सार्थक, नागवे शुभम, गोंडे अनुराग, गोंडे अनुराग, लांडे हर्षद, लांडे हर्षद, नागवे नंदिनी, नागवे नंदिनी. सर्व विद्यार्थी मी आता घेतले, तुम्ही वन बाय वन इथून थांबायचंय आणि सगळ्यांचा एकत्र करणार आहोत. थोडं मागे थांबा ना, थोडं तुम्ही. Just give a huge round of applause, everyone. Big round of applause for the students. Congratulations to all students and their parents as well. Thank you. तर हे संपूर्ण विद्यार्थी आहेत NMMS ही आठवीमध्ये, त्यामध्ये हे विद्यार्थी पात्र झालेले आहेत. आणि आता आपण पुढे वळणार आहोत दहावीच्या विद्यार्थ्यांकडे आणि तुमचेही मी वन बाय वन नाव घेईल, तुम्ही पटकन समोर यायचंय. कवचट तनुजा अशोक, कवचट तनुजा अशोक, तोंडे स्नेह शाहूराव.